नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेविका या पदाची मित्रांनो परीक्षा लवकरच या ठिकाणी घोषित केल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता ज्या विद्यार्थ्यांना जे की आता तलाठी भरती असेल किंवा आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड असेल या पदामध्ये जर तुम्हाला या ठिकाणी कमी गुण आले असतील तर मित्रांनो तुमच्यासाठी परत एक सुवर्ण संधी असणार आहे, ती म्हणजे आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेविका. मित्रांनो, कुठल्याही प्रकारे नर्वस होऊ नका, कारण की एकामागे एक संधी तुम्हाला येत राहणार आहेत. आता आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेविका या पदाची मित्रांनो तुमच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे या पदाच्या परीक्षा बाकी आहेत तर त्या पदाला चांगल्या चांगला अभ्यास करा आणि चांगले चांगले गुण कसे येतील यासाठी मित्रांनो प्रयत्न करा, कारण की झालेल्या गोष्टीला विलाज नसतो, परंतु जे काही समोर गोष्टी असतात तर त्याचा आपण कशा प्रकारे चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो किंवा वेळेचा सदुपयोग कसा घेऊ शकतो याचा तुम्ही विचार करा आणि आगामी काळामध्ये होणारे आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदासाठी मित्रांनो चांगल्या प्रकारे तयारी करा, 100% तुम्हाला यश मिळेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तलाठी भरतीमध्ये सुद्धा विद्यार्थी कटलेले आहेत, त्याच्यानंतर आरोग्य विभाग भरती ग्रुप क ड मध्ये सुद्धा विद्यार्थी कटणार आहेत, त्याच्यानंतर जलसंपदा विभागमध्ये सुद्धा विद्यार्थी कटणार आहेत. बऱ्याच विभागाचे मित्रांनो निकाल लागले, त्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी कटणार आहेत. त्यामुळे आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदासाठी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे, कारण की बाकीचे विद्यार्थी लागल्याच्या नंतर तुमच्यासाठी एक ही महत्त्वाची संधी या ठिकाणी असणार आहे. यामुळे मित्रांनो या संधीचा सदुपयोग करा आणि आरोग्यसेवक पुरुष व आरोग्यसेविका या पदाची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. मित्रांनो, फेब्रुवारीच्या 20 तारखेच्या नंतर तुमचे पेपर होण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे आता जो काही वेळ आहे याचा सदुपयोग करा. विनाकारण या पदभरतीमध्ये असं झालं, त्या पदभरतीमध्ये तसं झालं यामध्ये विचार करू नका, कारण की हा जो काही तुमचा वेळ असणार आहे हा वेळ तुमच्या आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदासाठी मित्रांनो चांगला असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जालना जिल्हा परिषदेमध्ये एकूण किती जागा होत्या आणि किती अर्ज पदावाईज किती आले अर्ज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, लोकमतमध्ये आलेली मित्रांनो ही बातमी आहे. तर जालना जिल्हा परिषदेमध्ये एकूण 427 जागेसाठी 38,444 एवढे अर्ज आले. पहा, एकूण जागा किती आहेत मित्रांनो, 427 जागा आहेत आणि एकूण अर्ज किती 38,444 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. तर पहा, आता आपण या ठिकाणी पदावाईज या ठिकाणी अर्ज पाहूयात. आता ज्या पदाच्या परीक्षा बाकी आहेत त्यांचेच फक्त आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, कंत्राटी ग्रामसेवकच्या जालना जिल्हा परिषदेमध्ये एकूण 50 जागा आहेत, यासाठी किती अर्ज आले तर पहा यासाठी एकूण 9420 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य पर्यवेक्षक या पदाचे एकूण एक जागा आहे, त्यासाठी फक्त 5 फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी एक जागा आहे आणि 5 अर्ज आहेत. त्याच्यानंतर आरोग्य सेविका महिला या ठिकाणी पहा 182 जागा आहेत, यासाठी 854 एवढे अर्ज या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, आरोग्यसेवक पुरुष 40%साठी एकूण 42 जागा आहेत, त्यासाठी तब्बल 13,874 एवढे अर्ज 40%साठी आलेले आहेत. तर पहा, 50%साठी किती अर्ज आले तर 50%साठी पहा एकूण पुरुष 50% पुरुषसाठी एकूण 109 जागा जालना जिल्हा परिषदेमध्ये आहेत, यामध्ये एकूण 6762 एवढे अर्ज आले आहेत. म्हणजे 40%मध्ये कॉम्पिटिशन जास्ती असणार, मात्र 50%मध्ये साहजिक कॉम्पिटिशन कमी असणार.
पहा, 40%मध्ये एकूण फक्त 42 जागा आहेत आणि अर्ज 13,874 एवढे अर्ज आहेत. आणि 50%मध्ये पहा 109 जागा असून फक्त 6762 एवढे अर्ज या ठिकाणी आलेत. याच्यामध्ये बरीच पोरं तलाठी भरतीला लागलेले आहेत. त्याच्या ठिकाणानंतर काही विद्यार्थी या ठिकाणी आता जलसंपदा विभागामध्ये लागतील, म्हणजे विद्यार्थ्याची फुटाफूट या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आरोग्यसेवक 50%मध्ये कॉम्पिटिशन थोडंसं कमी असणार आहे. त्यामुळे आरोग्यसेवक 50% किंवा 40% दोन्ही पदाची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. आता उर्वरित पदाच्या परीक्षा या ठिकाणी झालेल्या आहेत, त्यामुळे बाकीच्या पदाचे आपण या ठिकाणी पाहणार नाही आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर मित्रांनो आता हरून जाऊ नका, आरोग्यसेवक या पदाची तयारी चांगल्या प्रकारे करा. आरोग्यसेवक पदसुद्धा मित्रांनो एक चांगल्या प्रकारचं पद आहे, त्यामुळे या पदासाठी नक्की तुम्ही आता अभ्यास करा. झालेल्या मागच्या गोष्टीला विसरून जा आणि पुढच्या गोष्टीमध्ये आपल्याला कशा प्रकारे चांगलं करता येईल याचा विचार करा आणि त्यानुसार अभ्यासक्रम करा. मित्रांनो जो काय अभ्यासक्रम नवीन असणार आहे हा अभ्यासक्रम थोडासा अवघड आहे, त्यामुळे याला वेळ लागू शकतो, त्यामुळे आत्तापासून अभ्यासाच्या तयारीला लागा. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.